गुढीपाडव्याला धनप्राप्ती आणि सूख समृद्धी यासाठी हे उपाय नक्की करा. वर्षभर घरात बरकत आणि भरभराट येत राहील. श्री swamisamrth मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा पवित्र सण आपल्याला नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा देतो. हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्याच्या मंगलमय दिवशी होते. या दिवशी केलेले काही विशेष उपाय आपल्याला भरभराट, समृद्धी आणि आर्थिक स्थैर्य मिळवून देऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याला धनप्राप्ती आणि घरात सुख समृद्धी टिकवण्यासाठी कोणते उपाय करावेत. गुढीपाडव्याचे महत्त्व. गुढीपाडवा म्हणजे चातुर्मासानंतर येणारे हिंदू नववर्ष. हा दिवस प्रभू श्रीरामाच्या अयोध्या प्रवेशाचा आणि ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केल्याचा शुभ दिवस मानला जातो. यामुळेच या दिवशी नवीन संकल्प, आरंभ आणि आर्थिक उन्नतीसाठी शुभ गोष्टी करण्यास विशेष महत्त्व आहे. गुढीपाडव्याला गुढी उभारणे हे फारच शुभ मानले जाते. परंतु गुढी योग्य पद्धतीने उभारली तर घरात चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. चला तर पाहूया गुढी उभारताना कोणती काळजी घ्यावी. गुढी उभारण्याची दिशा कोणती असावी. गुढी नेहमी पूर्वेकडे किंवा ईशान्य दिशेला उभारावी, कारण ही दिशाच समृद्धी आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. गुढी लावण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला सर्वोत्तम स्थान असते. गुढी सजवताना खास मंत्र. गुढीला केशरी रेशमी वस्त्र, आंब्याच्या आणि कडुलिंबाच्या पानांची तोरणं, फुलं आणि साखरेच्या गाठी लावाव्यात. गुढी उभारताना ओम ब्रह्मणे नमः हा मंत्र म्हणावा. गुढीच्या पूजेनंतर विशेष उपाय. गुढीच्या खाली तांदूळ, हळद, कुंकू आणि एक चांदीचा नाणे हे ठेवा आणि त्याची पूजा करून ते नाणे तिजोरीत ठेवा. यामुळे वर्षभर पैशांची चणचण भासत नाही. धनप्राप्तीसाठी गुढीपाडव्याचे विशेष उपाय. गुढीपाडव्याच्या दिवशी काही खास उपाय केल्यास घरात आर्थिक भरभराट होते आणि नव्या संधी चालून येतात. चला तर जाणून घेऊया काही प्रभावी उपाय.
लाल रेशमी कापड आणि दक्षिणावर्ती शंख. गुढीपाडव्याला लाल रेशमी कापडात दक्षिणावर्ती शंख बांधून देवघरात ठेवा. रोज त्यावर केवडा किंवा चंदनाचा अत्तर लावा आणि ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप करा. या उपायाने धनलाभ होतो आणि नोकरी व्यवसायात प्रगती होते. कडुलिंबाची पाने आणि धनप्राप्तीचा सोपा टोटका. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते, पण याच पानांपासून एक विशेष धनप्राप्ती टोटका करू शकता. एक झाडू घ्या आणि त्याला कडुलिंबाच्या पानांचा स्पर्श करून लक्ष्मीदेवीचे नाव घेऊन घरभर फिरवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात बरकत वाढत जाते. गूळ आणि धन्याचा प्रयोग. गुढीपाडव्याला सकाळी गूळ आणि धने देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि तो प्रसाद म्हणून घरातील सदस्यांना वाटा. हा उपाय केल्यास घरात पैशांचा ओघ कायम वाढत राहतो. गुढीपाडव्याला पितरांची आठवण आणि तुपाचा दिवा या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी लावा आणि त्यांना धन्यवाद द्या. या दिव्याच्या प्रकाशाने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आर्थिक स्थिती सुधारते. घरात समृद्धी आणि बरकत कायम ठेवण्यासाठी उपाय. गुढीपाडवा एक शुभ दिवस आहे, पण जर तुम्ही वर्षभर भरभराट घरात टिकवायची असेल तर काही खास उपाय तुम्हाला करावे लागतील. नंबर 1, तिजोरी आणि पर्समध्ये ठेवा ही वस्तू. आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये गोडे वेलची, गोमती चक्र आणि स्फटिक ठेवावे. तसेच श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र घरात ठेवल्याने पैशाची बचत होते. नंबर 2, घरातील उत्तर दिशा स्वच्छ ठेवा. घरातील उत्तर दिशा धनलाभाची दिशा आहे. ती नेहमी स्वच्छ ठेवा आणि तिथे कुबेर देवतेचे चित्र लावा. गुढीपाडव्याच्या दिवशी या दिशेला तांदळाच्या पिठाने रांगोळी काढा. नंबर 3, शेअर बाजार आणि गुंतवणुकीसाठी योग्य दिवस. गुढीपाडवा हा नवीन आर्थिक वर्षाचा शुभ आरंभ असल्यामुळे या दिवशी शेअर बाजारात गुंतवणूक करणे लाभदायक ठरते. मित्रांनो, आता पाहूया काही प्रभावी मंत्र आणि पूजाविधी जी तुम्हाला आर्थिक समृद्धी मिळवून देऊ शकते. गुढीपाडव्याचा धनप्राप्ती मंत्र. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र गुढीपाडव्याला 108 वेळा जपल्यास पैशांचे संकट दूर होते. श्री कुबेर पूजा विधी. गुढीपाडव्याच्या संध्याकाळी कुबेर पूजन करा आणि त्यांना मिठाई अर्पण करा.
कुबेर यंत्रासमोर तेलाचा दिवा लावा आणि ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य धीपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा हा मंत्र जपा. मित्रांनो, गुढीपाडवा हा फक्त सण नाही तर नव्या संधींचा शुभारंभ आहे. या उपायांमधून कोणतेही 2-3 उपाय अवश्य करा आणि त्यांचा लाभ घ्या. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. श्री गुरुदेव दत्त. ही माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.